जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 21 जून इसवी सन 1660, संग्रामदुर्ग म्हणजेच चाकणच्या भुईकोट किल्ल्याला शाहिस्तेखानाचा वेढा पडला. शिवाजीराजे पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते आणि नेमका याच गोष्टीचा फायदा घेत पुण्यात आलेल्या मुघल सरदार शाहिस्ते खान याने महाराजांचा मुलूख जिंकण्यासाठी मोहिमा काढल्या. पुणे ते नाशिक वाटेवर चाकणचा भुईकोट किल्ला होता. ही गडी जिंकल्याशिवाय नाशिक पुणे मार्ग निर्धास्त होऊ शकत नाही याची जाणीव शाहिस्ते खानाला होती आणि म्हणूनच त्याने चाकणच्या दिशेने कूच केली. चाकणचे मराठी किल्लेदार होते फिरंगोजी नरसाळा. फिरंगोजींना खानाच्या या मोहिमेचा आधीच माहिती मिळाली होती. त्यांनी चाकणच्या आसमंतातील शेतकऱ्यांना आधीच सावध केले आणि जमेल तेवढे धान्य घेऊन त्यांना सुरक्षित जागी हलविले. उरलेले धान्य मराठ्यांनी जाळून टाकले, जेणेकरून मोगली सैन्याला धान्याची चणचण भासेल. 21 जून इसवी सन 1660 रोजी मुघल फौजी चाकणला पोहोचली. मुघल सैन्याने पहिलाच जोरदार हल्ला किल्ल्यावर केला, पण तो हल्ला मराठ्यांनी लीलया परतून लावला. तेव्हा खानाला कळून चुकले की हा किल्ला जिंकणे तितके सोपे नाही. त्याने किल्ल्याला वेढा घातला, जेणेकरून किल्ल्यातील दाणागोटा संपला की किल्ला आपसूक ताब्यात येईल. फिरंगोजींना अचूक जागी बंदूकधारी आणि तिरंदाज बसविले होते, ज्यामुळे मुघली सैनिकांना किल्ल्याच्या जवळ येणेच कठीण होऊन बसले. खानाने धमधामे रचले, त्यावर तोफा चढविल्या आणि किल्ल्यावर मारा केला, पण त्याचा काही विशेष परिणाम झाला नाही. रात्री मराठे किल्ल्यातून बाहेर पडीत आणि झोपलेल्या मागील छावणीवर हल्ला करून जमेल तेवढे नुकसान करून पुन्हा किल्ल्यात पसार होत. असे कित्येक दिवस चालू राहिले. हा वेढा तब्बल 56 दिवस चालला. 300 ते 350 लोकांनिशी फिरंगोजी नरसाळा यांनी चाकण झुंजवत ठेवला होता. 14 ऑगस्ट इसवी सन 1660 रोजी मुघलांनी सुरुंगाला बत्ती दिली. पूर्वेच्या कोपऱ्याचा बुरुज आसमानात उडाला. आरोळ्या ठोकत मुघल त्या खिंडाराकडे धावले. फिरंगोजींनीही वाट न पाहता ते खिंडार लढवण्याची तयारी केली. तो पूर्ण दिवस मराठ्यांनी जोमाने लढाई केली. दुसऱ्या दिवशी राव भाऊसिंहामार्फत मराठे किल्ल्याबाहेर आले आणि मुघलांनी चाकणचा संग्रामदुर्ग जिंकला. 21 जून इसवी सन 1694, हुमीद्दीन खान हा ठाणी बसविणे आणि काही घासदाणा रसद आणणे या उद्देशाने गडीसंख जत तालुकाच्या दिशेने गेला होता. ठाणी बसवून व काही बरोबर घेऊन तो परत आला. त्याने आपले पथक मोतीगाव येथील फौजेच्या तळावर ठेवले. 21 जून इसवी सन 1700. परळीपासून बादशहाला सैन्यासह भूषणगडाकडे जावयाचे होते. भूषणगड परळीपासून रस्त्याने 45 मैल अंतरावर. परळीहून बादशहाने भूषणगडाकडे जाण्यासाठी भर पावसाळ्यात 21 जून 1700ला कूच केले. ज्या जनावरांवर सामानाची ओझी लावली होती ती जनावरे पटापट मरू लागली. कृष्णा नदीला पूर होता. त्यातील सैन्य मोठ्या मुश्किलीने पैलतीरी पोहोचले. शेकडो उपासमारीने मेले. पुढे हळूहळू मार्ग आक्रमत मोगली लष्कर 25 जुलै रोजी भूषणगडास पोहोचले व गडाचा ताबा मिळवला. 21 जून इसवी सन 1735. श्रीमंत बाजीराव पहिले पेशव्यांच्या मातोश्री राधाबाई ह्या 14 फेब्रुवारी इसवी सन 1735 रोजी काशी यात्रेसाठी पुण्याहून निघाल्या. 21 जूनला जयपूरला पाहुणचार घेऊन त्यांनी काशीकडे कूच केले. फरुखाबाद, इटा, कानपूर, मैनपुरी, बदाऊन, शहाजहानाबाद वगैरे जिल्ह्यांचा मुलूख होता. हा सर्व प्रदेश महम्मद खान बंगश याचा होता. होय, हा तोच बंगश ज्याने श्रीमंत बाजीरावांच्या समशेरीचे तेज बुंदेलखंडात चाखले होते. राधाबाईंना ओलीस ठेवून राऊंना पर्यायाने मराठी साम्राज्याला जेरीस आणण्याची सुवर्णसंधी खरे तर बंगशाकडे चालून आली होती. पण तसा विचारही त्यांच्या मनात शिवला नाही किंवा असा विचार मनात आला असेल तरी तो प्रत्यक्षात उतरविण्याची हिंमत बंगशात नव्हती. कारण तो चांगलाच जाणून होता, असा कोणताही प्रकार घडला तर गाठ तेठ बाजीराव पेशव्यांशी आहे. विस्तवाशी खेळल्याने इजा आपल्यालाच होते हे त्याला माहीत होते. म्हणून त्याने सर्वात सोपा आणि सुरक्षित मार्ग निवडला. बाजीरावांची आई ती आमची आई असा पवित्रा घेऊन राधाबाईंच्या सुरक्षिततेची सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली आणि स्वखर्चाने त्यांना यात्रा करून दिली. हा मुद्दा नक्की लक्षात घेण्यासारखा आहे. पुढे बुंदेलखंडात जाऊन छत्रसाल बुंदेल याचे पुत्र, जे बाजीरावांना त्यांचे भाऊ मानित, जगतराज व हिरदासा यांचा पाहुणचार घेऊन राधाबाई 26 मे इसवी सन 1736ला सव्वा वर्षाने सुखरूप पुणे प्रांती परतल्या.